रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण ना अगदी झटपट होणारं, चवदार आणि कितीही दिवस टिकणार, म्हणजे सहा महिने वर्ष म्हणाल तरीही चालेल. जेवढं जास्त दिवस ते लोणचं मुरलेलं असेल तेवढं ते टेस्टी लागतं. अशा प्रकारचं हे हिरव्या मिरचीचं लोणचं आहे. आणि हे बघा, मी बनवलेलं नाही, तर हे मला माझ्या मैत्रिणीच्या आईने छान असं बनवून दिलेलं आहे. हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. इथे मी हिरव्या मिरच्या त्याची देठ काढून घ्यायचे सुरुवातीला. बघा अशा पद्धतीने पूर्ण देठ काढून घ्यायचा. असा जर देठ राहिला तर ते आपण जे लोणचं घालणार आहोत ते पटकन खराब होतं, म्हणून देठ काढताना त्याची व्यवस्थित अशी काळजी घ्यायची असं मला त्या काकूंनी व्यवस्थित असं सांगितलं. आता सर्व मिरचीचे मी व्यवस्थित असे देठ काढून घेतले. दोन लाल मिरच्या होत्या त्या मी पटकन साईडला काढून घेतल्या. आता काय करायचं, ज्या लांब मिरच्या आहेत ते बघा अशा मधून मी कट करून घेतल्या आणि ही लांब मिरची आहे म्हणून त्याचे दोन भाग करून घेतले. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशा मी या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा अजून एक तुम्हाला दाखवते. व्यवस्थित अशा या मिरच्या मी सर्व मिरच्या इथे बघा मी कट करून घेतलेल्या आहेत. मिरची कट करण्या अगोदर मी स्वच्छ धुवून स्वच्छ अशी ती कोरडी करून घेतली होती, त्याला बिलकुलही पाणी राहू द्यायचं नाही. आता नंतर काकूनी काय केलं, कढई गरम करून घेतली आणि पाव किलो मिरची आहे त्याचं प्रमाण बघा, त्यासाठी एक साधारण दोन चमचे बडीसोप घेतलेले आहे, ती व्यवस्थित अशी भाजून ती साईडला काढून घेतली. नंतर तीन चमचे अंदाजे त्यांनी घेतलेले आहे, पण ही तीन चमचे मोहरी आहे, ती देखील व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. इथे बघा भो-, मोहरी भाजल्यानंतर अशी तडतड अशी वरती उडली जाते, तिचा वास देखील खूप छान येतो भाजल्यानंतर. ती मोहरी देखील त्यांनी त्याच ताटामध्ये काढून घेतली आणि जिरे मात्र एकच चमचा घेतलेला आहे, ते देखील व्यवस्थित असं त्यांनी भाजून घेतलेलं आहे. बघा हे सर्व भाजून घेतलं आणि नंतर अगदी एक चमचाभर तूप, सॉरी तेल टाकलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्या मेथ्या ज्या आहेत त्या स्वच्छ घेत धु साफ करून घेतल्या आणि नंतर त्या छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. मेथ्या बघा तेलामध्ये भाजल्यानंतर त्याचा खूप छान असा सुगंध येतो. आता नंतर त्याच कढईमध्ये एक पाव किलो तेल टाकलेलं आहे, म्हणजे आपली मिरची देखील अडीचशे ग्रॅम आहे आणि त्यासाठी तेल देखील अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी चिमूटभर त्यांनी मोहरी टाकलेली आहे आणि तेल व्यवस्थित गरम करून घेतलं, गॅस बंद केला आणि त्याच्यावर थोडीशी बघा त्यांनी फुंकर मारली, जेणेकरून ते थोडंसं थंड होईल. ते जरासं थंड झाल्यानंतर त्यांनी एक चमचा हिंग टाकलेला आहे, दोन वेळा अर्धा अर्धा चमचा असं त्यांनी हिंग टाकलेला आहे.
आता काय करायचं, आपण जे जिरे मोहरी आणि बडीसोप होती भाजून घेतलेली ती व्यवस्थित अशी बारीक करून घेतली. मग ते बारीक करत असतानाच त्यामध्ये तीन चमचे मीठ टाकायचं आहे. म्हणजे काय होतं तर ते व्यवस्थित असं पटकन भा बारीक होतं. साईडला बघा मी हे मिक्सरवर त्यांना बारीक करून देत आहे. तोपर्यंत त्यांनी जी मिरची कट केलेली होती त्याच्यावर लिंबू व्यवस्थित असं त्याचा रस काढून घेतलेला आहे. बरेच जण बघा लिंबाच्या फोडी देखील कट करून टाकतात, पण त्या बोलल्या की लिंबाच्या फोडी टाकल्या तर थोडासा त्याला वरच्या सालीचा कडवटपणा येतो. आणि लिंबाची रस काढताना देखील बघा गाळणीचा वगैरे वापर न करता हात घेतलेला आहे आणि त्या हातावर त्या लिंबू पिळत आहेत, जेणेकरून खाली रस पडेल मात्र बिया त्या हातातच राहतात. इथे सर्व लिंबू त्यांनी पिळून घेतलं मिरचीमध्ये आणि ते व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. पाव किलो मिरचीसाठी त्यांनी तीन लिंबाचा वापर केलेला आहे. नंतर त्यांनी खलबत्त्यामध्ये ज्या आपण मेथ्या भाजलेल्या होत्या त्या त्यांनी खलबत्त्यात स्वतः व्यवस्थित अशा बारीक करून घेतलेल्या आहेत. म्हणतात ना जुनं ते सोनं, तर बघा खूप छान असं त्यांनी मनापासून असं हे मला हिरव्या मिरचीचं लोणचं घालून दिलेलं आहे. आता त्यामध्ये त्यांनी काय केलं, जे बारीक केलेलं होतं जिरे मोहरी आणि बडीसोप ती त्यामध्ये त्या मिरचीमध्ये टाकून घेतलेले आहे. ते टाकल्यानंतर त्यामध्ये ज्या आपण आपण त्यांनी मेथ्या बारीक केलेल्या होत्या खलबत्त्यामध्ये त्या देखील त्यामध्ये टाकल्या. मेथ्या बारीक करत असताना त्यांनी एक चमचा मीठ देखील टाकलेलं होतं. आता तेलामध्ये जे हिंग आणि थोडीशी हळद टाकलेली होती ते तेल त्यांनी पूर्ण असं थंड पाण्यामध्ये थंड करून घेतलेलं आहे. अगदी त्यांनी बघा बोट घालून पाहिलं तर ते पूर्ण असं रूम टेम्परेचरचं तेल झालेलं होतं. नंतर त्या मिरचीमध्ये ते पूर्ण तेल टाकलेलं आहे. या व्हिडिओमध्ये बघा मी पूर्ण असं योग्य प्रमाण त्यांनी दिलेलं आहे मला, म्हणजे पाव किलो मिरचीसाठी पाव किलोच तेल वापरलेलं आहे आणि बाकी देखील साहित्य व्यवस्थित योग्य प्रमाणात वापरलेलं आहे. त्यांनी ना हात उलताण्याने देखील ते लोणचं हलवलं आणि नंतर हाताने देखील हलवलं. त्यांचं म्हणणं की बाबा चमच्याचा वगैरे वापर जास्त करायचा नाही, आपण प्रेमाने ती वस्तू हाताने करायची, म्हणजे त्याचा छान असा त्याला गोडवा येतो. त्यांनी नंतर मला ते लोणचं बरणीमध्ये देखील भरून दिलं, व्यवस्थित अशी ती क्लीन देखील मला बरणी करून दिली आणि छान असं हिरव्या मिरचीचं लोणचं मला बनवून दिलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.